महाविकास आघाडीच्या वतीने बदलापूर आणि राज्यात ज्या लहान मुलीवर अत्याचार झालेत बऱ्याच ठिकाणी, ह्यासाठी राज्य सरकार पूर्णतः अपयशी ठरलेलं आहे आणि त्याचा निषेध म्हणून उद्या महाविकास आघाडीच्या वतीने महाराष्ट्र बंदची हाक दिलेली आहे. आमची तिघांचीही आम्ही तिन्ही जिल्ह्याचे जिल्हाप्रमुख म्हणून धाराशिव जिल्हावासियांना आवाहन करतो की जिल्हावासियांनी आपल्या लेकीसाठी, आपल्या आया बहिणीसाठी आपण एक दिवस या बंदमध्ये उत्स्फूर्तपणे सहभाग नोंदवावा आणि ह्या झोपलेल्या निरढावलेल्या सरकारला जागं करावं. माझी आपल्या माध्यमातून सर्व धाराशिव जिल्हावासियांना विनंती आहे की आपण या बंदमध्ये उत्स्फूर्त सहभाग नोंदवावा.
वेळ दिलेली आहे, तर वेळ काय दिलेली आहे उद्धव साहेबांनी दोन वाजेपर्यंत?
दोन वा कस उद्धव साहेबांनी सांगितलेलं आहे की दोन वाजेपर्यंत हा बंद पाळण्यात यावा, कारण व्यापाऱ्यांची किंवा विद्यार्थी असतील बाकीच्या लोकांची अडचण होऊ नये म्हणून दोन वाजेपर्यंतच हा बंद राहणार आहे. आणि यासाठीच आम्ही सर्व कार्यकर्त्यांनाही महाविकास आघाडीची विनंती करतोय, सर्व सर्व सामाजिक संघटनांना विनंती करतोय, सर्व व्यापारी असतील, जे छोटे छोटे उद्योजक असतील या सर्वांना विनंती करतो की आपण उत्स्फूर्तपणे उद्या दुपारी दोन वाजेपर्यंत बंद पाळावा आणि जे निर्डावलेलं सरकार आहे, ज्या एका लहान मुलीची फिर्याद घ्यायला बारा तास ज्या सरकारनं लावले, ज्या उत्स्फूर्तपणे जी लोकं आंदोलक आंदोलन करत होते त्यांना भाडोत्री म्हणलं गेलं, असे हे निर्डावलेल्या सत्तेची मस्ती असलेल्या सरकारला जाग आणण्यासाठी आपण उद्याच्या बंदमध्ये महाराष्ट्र पूर्ण सहभागी होणार आहे. आपण धाराशिव जिल्हावासियांनीही यात उत्स्फूर्तपणे सहभाग नोंदवावा अशी आमची विनंती आहे.
अत्यावश्यक सेवा काही चालू राहणार आहेत का किंवा बस सेवा असतील?
अत्यावश्यक सेवेबाबतीत ॲम्ब्युलन्स असेल किंवा बाकीच्या ज्या अत्यावश्यक सेवा रोज लागणाऱ्या गोष्टी आहेत ह्यासाठी आम्ही कुठेही अडथळा आणणार नाही. आम्ही प्रशासनाला सहकार्य करू, पण आमचं सर्व व्यापाऱ्यांना आणि बाकीच्यांना विनंती आहे की आपण ह्यात उत्स्फूर्तपणे सहभाग नोंदवला तर निश्चितच महाराष्ट्र सरकारला एक चांगला धडा यातून निश्चित महाराष्ट्र सरकार जागेवर येईल असं आम्हाला वाटतं.
महाविकास आघाडीच्या वतीनं उद्या सकाळीपासून दुपारी दोन वाजेपर्यंतचा हा बंद राज्यातल्या लहान मुलीपासून युवती, महिला या असुरक्षित आहेत हे राज्यानं मागच्या आठ दहा दिवसामध्ये झालेल्या विविध घटनांमधून बघितलं आहे. त्याचा निषेध करण्यासाठी महाविकास आघाडीनं उद्याचा हा जो बंद ठेवला आहे त्या बंदमध्ये संवेदना असणाऱ्या सगळ्या नागरिकांना, शेतकऱ्यांना, शेतमजुरांना, सगळ्यांना, महिलांना विनंती आहे की उद्याच्या बंदमध्ये त्यांनी सगळ्यांनी सहभागी राहिलं पाहिजे. यामध्ये पक्ष अभिनिवेश न आणता उद्याचा बंद या महिलाच्या अत्याचाराच्या विरोधात आहे. तो आपण या जिल्ह्यामध्ये धाराशिवमध्ये सगळ्या नागरिकांनी स्वयंस्फूर्तीनं पाळावा आणि राज्य सरकारला दाखवून द्यावं की हे सरकार निकम आहे, या सरकार संवेदनाहीन आहे, महिलाच्या दृष्टीनं अत्यंत निष्काळजी सरकार आहे. हे उद्या आपण या जिल्ह्यात कडकडीत बंद पाळून सगळ्यांनी पाळावं ही सगळ्या जनतेला, राष्ट्रवादीच्या सगळ्या कार्यकर्त्याला विनंती आहे.
परवाच घडलेल्या बदलापूर घटनेबाबत अल्पवयीन मुलीवर जे काही अत्याचार प्र झालेले आहेत त्या प्रकरणी महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे प्रदेशाध्यक्ष आणि सर्व महाविकास आघाडीचे नेतेगणांनी या ठिकाणी आवाहन केलेलं आहे की उद्याच्या सर्व जिल्हा बंदमध्ये सर्वांनी व्यापारी असतील, नागरिक असतील आणि सर्व शैक्षणिक संस्था असतील त्यांनी बंद ठेवून उत्स्फूर्तपणे आपल्या लेकीसाठी हा बंद पुकारण्यात आलेला आहे, त्याला सर्वांनी पाठिंबा द्यावा. तसेच सर्व तालुका अध्यक्ष, स काँग्रेस पक्षाचे सर्व पदाधिकारी यांनीसुद्धा या संपामध्ये आणि बंदमध्ये सहभागी व्हावे असेच या ठिकाणी मी आवाहन करतोय.